आज निवेदन दिले आपण.
हो, आज अ, गणेश महासंघाच्या वतीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही आज महापालिकेत आलो. आयुक्त उपलब्ध नसल्यामुळे आम्ही उपायुक्तांना भेटलेलो आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ठणकावून असं या जागी आम्ही सांगितलेलं आहे की जे पंचवीसशे रुपये तुम्ही कर लावताय सर्व गणेश मंडळांना, तो आम्ही कदापि भरणार नाही. मुळात त्यांचा विषय असा आहे की गणपती बसवताना जी परमिशन घ्यावी लागते, ती परमिशन जेव्हा महापालिकेत घ्यायला येतात तेव्हा ते एक रिसीट देतात आणि ती रिसीट विसर्जनाच्या दिवशी दाखवल्याच्या नंतर त्या विसर्जनाच्या कुंडामध्ये गणपतीला विसर्जन करायला जागा उपलब्ध करून देतात. पण आता हा प्रश्न आम्ही उपस्थित केला की जो कुंड बांधलेला आहे तो राज्य शासनाच्या पैशाने बांधलेला आहे. राज्य शासनाने त्याला पंधरा ते अठरा कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला रेव्हेन्यूज जर जनरेट करायचा असेल तर मला वाटतं पहिला गणपतीच हा सण का, मग मला वाटतं हे सगळ्यांना अं, हे कर लावला पाहिजे. दुसरा विषय आम्ही त्यांना सांगितलं की असं जर तुम्ही आता एकच दिवस बाकी आहे, असं जर तुम्ही नाही केलं तर सर्व गणपती घेऊन आम्ही गणेश महासंघांना सोबत घेऊन मा- अं, महापालिकेच्या गेटवर येऊन बसणार आहे आणि त्यांचा निर्णय होईपर्यंत आम्ही इथून कोणीच हटणार नाही. हे आम्ही एक त्यांना आम्ही विनंती केलेली व इशारा दिलेला आहे. दुसरा, आमचे राहुल भाऊ वर्ताळे इथं आहेत, आमचा केतन लखनौ इथं आहे. आम्ही अ, आधीच मला राहुल भाऊंनी हा विषय सांगितला होता की महापालिकेच्या वतीने जे अ, गौमाता आहे किंवा गोवंश जे रस्त्यावर आहेत त्यांना उचलून घेऊन पहिलं कोंडवाड्यात घेऊन जात आहेत, मग कोंडवाड्यातून विविध प्रकारच्या अ, गोशाळात पाठवत आहेत. पण तसं न करता मला वाटतं वर्किंग आवर्स हे ठरलेले आहेत आणि अ, रात्री बारा वाजता आणि एक वाजता राहुल भाऊ मला वाटतं वर्किंग आवर्स हा हे नाहीच आहे. मग अशा वेळी जर कोणी येऊन अ, गोमाता किंवा गोवंश पकडून कुठे घेऊन जात असेल त्याचा ट्रॅक मला अ, महापालिकेकडं असलेला काही दिसला नाही. म्हणून त्यांना आम्ही विनंती केली की वर्किंग आवर्समध्ये हे सगळं तुम्ही कार्य करावं आणि अ, योग्य पद्धतीने केलं पाहिजे. आता राज्य शासनाने गौमातेला अ, गो गोमातेला राजबा राजमाताचा दर्जा दिलेला आहे. त्या दर्जाच्या प्रमाणे आपण गोमातासोबत वागलं पाहिजे आणि त्या त्या हिशोबाने कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.
जय श्रीराम. सर्वप्रथम आमची निवेदन एक अशी होती की पहिल्यांदा आपल्या जालन्यात एक नवीन महापालिकेने चालू केलं आहे की पंचवीसशे रुपये टॅक्स तुम्ही द्या, मग आम्ही तुमचं विसर्जन करतो, असं तसं गणेशजीचं आमच्या. परंतु पहिल्यांदा हे प्रकारात झालेलं आहे आणि हे कशासाठी पैसे यांना लागतंय बघा. आपली सर्वात मोठी जे पालिका असेल महापालिका महाराष्ट्राची जे बी एम सी आहे, देशाची पण आपण बोललो तर त्याच्यात काही हरकत नाही. बी एम सी घेते शंभर रुपये आणि आपल्याकडे आयुक्तांनी काढलेले पंचवीसशे रुपये. हे कुठला त्यांचा टॅक्स लावलाय ते आम्हाला कळत नाही, पहिली गोष्टी. दुसरा, आपल्याला टॅक्सच्या माध्यमातून माध्यमातून आपल्याकडे इन्कम जमा होतीये.
आपल्याला वेगळे काही स्कीममध्ये होते, वरून गव्हर्नमेंटपासून पैसे आलेले बारा ते तेरा कोटी, तुम्ही ह्याच्यात करू शकतो. तर यांना काय गरज पडली की पंचवीसशे रुपये आम्ही घ्या? तर आमचा पहिला निवेदन असं होता की पंचवीसशे रुपयाचा जे प्रकार आहे तुम्ही रद्द करा आणि कुठलेही गणेश मंडळ तुम्हाला एक रुपये देणार नाही. हे आमचा पहिला होता. दुसरा विषय असा आहे की जे आपला कोंडवाडा आहे, आज गौ ही आपली माता आहे, परंतु याला काय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी एक अतिक्रमणाच्या दृष्टीने बघितले जे चुकीचे आहे आणि त्याचा तीव्र निषेध मी आज करतो. गाय हमारी माता आहे आणि यांची जे गाडी येते महापालिकेतर्फे जे कोंडवाडेपर्यंत आमची गौमाताला घेऊन जाते, त्यांनी त्यांचा टाइम आहे सहा वाजेपर्यंत संध्याकाळचे, परंतु एवढ्यात असं झालं रात्री बारा वाजता, रात्री एक वाजता, रात्री दोन वाजता लोक येतात आमची गौमाताला घेऊन चालले. आणि कुठे घेऊन चालले तुम्ही? कोंडवाड्यात घेऊन चालले की दुसरीचकडे कुठे तुम्ही डायरेक्शन मध्ये निघले? याचा काय प्रूफ आहे? तर नगरपालिकांनी, महानगरपालिकांनी याच्यावर तीव्र कारवाई करावी आणि यासोबतच ती जी आपली गाडी आहे त्याच्यात तुम्ही सीसीटीव्ही लावा, कोंडवाड्यात सीसीटीव्ही लावा आणि गौमाताला ज्या पद्धतीने ते गाडीत घेऊन जातात ते त्याला रस्सी संकल्या जी असतात, जे सुतलीची रस्सी ते वापरतात, त्याच्याने गायला जखमी होतात. तर त्या प्रकाराने ना वापरता त्याचं जे बरोबर इक्विपमेंट येतो ते इक्विपमेंटनी आपण गौमाताला सुरक्षित कोंडवाड्यापर्यंत घेऊन जायचं एक आम्ही निवेदन दिलं. आणि एका ठिकाणी तर आमचे गौमाताला इंजेक्शन दिलंय गौमाता आणि गौवंशाला, त्याचा परत आम्ही निषेध करतो. आणि महापालिकेला तेवढंच आम्ही एक निवेदन दिले की या दोन गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवा आणि जर असं झालं नाही तर एक तीव्र आंदोलन आम्हाला इकडे महापालिकेच्या बाहेर करावं लागणार.
आम्ही आज इथे गणेश महासंघाच्या वतीने म- नगरपालिका महानगरपालिकाला हे अ, निवेदन नाही करता म्हणजे त्यांना क- कठोर अ, हे समक्ष देण्यात आलं आहे की मा- महामंडळावर जे ते कर लादलेला आहे त्यांनी परवानगीसाठी पंचवीसशे रुपयाचा, ते मागच्या वर्षी काही पण नव्हता आणि यावर्षी लादला ते डायरेक्टली त्यांनी पंचवीसशे रुपये लादला. ते आम्हाला गणेश महासंघाला आणि सर्व गणेश महाभक्तांना मान्य नाही. तर आम्ही यासाठीच त्यांना हे केलं की हे कर त्यांनी रद्द करण्यात यावा. अ, मॅडमनी म्हटलं की ते अ, आजच संध्याकाळपर्यंत उपायुक्त सा- आयुक्त साहेबांची मीटिंग करून अर्जंट मीटिंग लावून यावर कठोर निर्णय ते लवकरात लवकर घेतील.
एक मिनिट भैया, एक मिनिट. हा इकडे वा असं.
पलीकडून जाय.
वर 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 कोण आहे? राहुल आहे का?
राहुल राहुल ए राहुल कोणी
ए बाबा, तो समोर येतो.
जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की.
आणि हे सरांकडे आपल्याकडे लोक येतच नव्हते, तीस चाळीस लोक येत होते. आपले पाचशे सहाशे गणपती असतात जवळजवळ. तर आणि आपल्याला खूप तिथं व्यवस्था ठेवावी लागते, तिथे आपल्याला क्रेनची व्यवस्था करावी लागते, तिथे जीव संरक्षक लोक ठेवावे लागतात. आणि आता एक आपल्याला महानगरपालिका हळूहळू नियम पण लावावे लागतील, म्हणजे नियम इन the sense
नाही, नियम लावा.
बीएमसीचं थोडं कमी करा ना. बीएमसी शंभर तर आपण वीस तीस रुपये करा.
हे बघा,
मॅडम, जब बीएमसी कर सकती है तो आप क्यों नहीं कर सकते?
नहीं नहीं बाबा भैया, विषय ऐसा है कि मैडम
आपकी बात योग्य है, मैं मानता हूँ।
ठीक है.
लेकिन जब बीएमसी
मॅडम,
भैया, मॅडम का बोलना
एवढे पैसे
मॅडम का बोलना नियम लगाओ, सही बात आहे, त्याच्यासोबत आम्ही पण तुमच्यासोबत आहे, पण नियम मग हिंदू सणांच्याच वेळेस नियम कशासाठी? हा सुद्धा एक प्रश्न आहे.
साल में एक बार आता.
मैडम, पहले कैसा है, अपन पहले मोफत करते थे नगर पालिका में, और आज मैडम आप जो मंडल है मैडम, पाँच सौ मंडल है, पाँच सौ में से सौ मंडल नहीं क्या बड़े होंगे पचास, बाकी के जो पचास मंडल है मतलब सौ पाँच सौ मंडल है ना, तो ढाई हजार रुपए जमा करके, चंदा जमा करके बाहर बिठाते हैं.
मॅडम, साल में एक बार आता.
तो आपको ढाई हजार
बजट नहीं उनका ढाई हजार का.
मैडम, जालना शहर में एन जी ओ और सामाजिक संस्था भी बहुत काम करती है, जो नगर पालिका को सहकार्य करती है, तो नगर पालिका ने भी अपना बड़ा मन रख के इस बार फ्री ऑफ कॉस्ट काम करना चाहिए. ऐसी सब गणेश भक्तों की इच्छा है और कोई देने के मूड में नहीं है.
नहीं सर.
बाकी
ऐका ना, पूर्वी जर फ्री होतं तर कोणी येतच नव्हते, येतच नव्हते लोक. तीस चाळीस
पण मॅडम, एक मिनिट. पण पूर्वी पण चांगलंच चाललं ना, पूर्वी कधी त्रास नाही झाला ना.
काय घटना
या या
पूर्वी त्रास झाला नाही ना कोणत्या पद्धतीचा.
अरे, खर्च वाढला आम्हाला मान्य आहे, पण आम्ही काय म्हणतो मॅडम, आप- आपण रा- राखीव निधी ठेवला असेल ना, त्या निधीमधून घ्या ना तुम्ही.
होतो ना.
कोणतं राखीव?
तुम्ही ठेवला तर राखीव निधी असं नसताना.
हे हे जे- हे पैसे ना आम्ही काही हे करत नाही. आपल्याच, महापालिकेच्या क्षेत्रात
बरं, मॅडम.
म्हण- म्हणजे महामंडळावर तुम्ही अन्याय अत्याचार करणार, सरळ सरळ त्याचा अर्थ हाच निघतो ना.
नाही नाही.
बरं, मॅडम, नाही, मॅडम, ऐकून घ्या ना आता एक मिनिट.
आपण माझा एक पॉईंट कसा आहे माहिती आहे का?
हा, बोलो बोलो.
देखो मैडम, आपने क्या, नहीं नहीं, अच्छा ठीक है, एक ही बोलता है और जहाँ शॉर्टकट में बोलता, आपको ज्यादा मुझे बोलना नहीं है. आप लोगों ने क्या, आप राज्य महोत्सव का दर्जा मिला, उसके माध्यम से अपने को ग्यारह कोटी रुपए, तो उसमें से वो पैसे लेके वो करो और ये बच्चों को माफ कर दो, गणपति भक्तों को.
बहुत अच्छा.
सही बात.
जय श्रीराम.
डिसिजन घेणार आहे त्याच्यात.
बरोबर.
नाही, याच्यात मॅडम एक मुद्दा valid असा आहे की काय आहे, आता गणपती बसायला अजून पाच सहा दिवस,
फक्त मी काय सांगितलं, फक्त reality सांगितली तुम्हाला.
दो एक
विसर्जनाला अजून तुम्हाला बारा दिवस आहेत, बारा तेरा दिवस आहेत. मूड कोणाचाच नाही पैसे द्यायचा आणि कोणी पैसे देणारच नाही मॅडम. हे तुम्हाला हे- हे फार स्पष्टपणे आम्ही सर्वजण तुम्हाला सांगतो.
वीस पेक्षा जास्त परमिशन आतापर्यंत दिलेलं पण
नाही, आम्ही त्याचा आव्हान केला मॅडम.
बघा, तुम्ही एक एक सेकंड, एक सेकंड.
आम्ही त्याचा आव्हान केला.
पहिल्यांदा घेतले होते का?
नाही घेतलं.
नाही, ऐका ना.
आम्ही त्याचं आव्हान केलं ना मग.
ऐका, याच्या आधी आपण घेतलं नव्हतं, मागच्या वर्षी हे प्रकार सगळा चालू झाला मॅडम. बघा, बीएमसी ऐका.
परवानगी घेतली घ्यायला पाहिजे की आपले रस्ते वगैरे
मॅडम, परवानगी घ्या पण पैसे घेऊ नका.
आपल्याला पण सेवा देतात.
परवानगी घ्या, पैसे घेऊ नका.
मॅडम,
आणि दुसरं बघा, पैसे बघा, मॅडम, पैसे घ्यायची पद्धत हे गणपतीच्या सणात तुम्हाला कशाला आठवण आली?
परवानगीला सर्वजण येतील तुमच्याकडे.
आता महानगरपालिका पण चंदे घेऊ लागली का तुम्हाला पण? आता आम्ही वर्गणी करायची का मग गणपती मॅडम बघा, आता याच्या अगोदर पाच सात वर्षात कधी झाला नाही, त्याच्या अगोदर कधी झाला नाही, आधीपासून आणि मॅडम,
आपल्याला खर्च असतो बाकी काय आहे त्याच्यात? पाचशे सहाशे गणपती असतात.
नाही, देखिए मॅडम.
बॉम्बे जर शंभर असेल, मुंबई शंभर असेल तर आम्हाला वीस रुपये करा तुम्ही.
नाही, नाही, ते ठीक आहे. तरी तरी यांचं यांचं मोठेपणा मॅडम ना
आप बीस रुपये लो.
तुम्हाला ना वीस रुपये करो.
गणेश महासंघाचा मोठेपणा सुनील भैया, बरोबर आहे की नाही?
सर.
हे हे मुंबईचं आहे बघा.
ये मुं- ये मुंबई वाला सौ रुपये ले रहे मैडम, तो आप कैसा ढाई हजार रुपये ले सकते?
रिपोर्ट बघा. आणि हे अपना सौ आणि जालना पच्चीस म्हणजे एवढं
स्पेशल अपने को सुविधा उपलब्ध करा के दे रही महानगर
नहीं तो भैया, वैसा ही है अपने को.
चांदी के
बाहर में पानी पट्टी बारह सौ रुपए, सिर्फ जालना को सत्ताईस सौ रुपए.
मॅडम.
पच्चीस.
और उसमें छत्तीस
वो अपने पार्टी.
एक कपिल, कपिल हट, एक कपिल हट, एक कपिल हट रे. हाँ हाँ, चलो, ओ किशोर भैया, किशोर भैया, किशोर भैया, अशोक भैया बांध ए, रुक जा. अरे पत्रकार है. अरे अशोक भैया बांध.
जो आपण कर आकारणी देतो प्रत्येक मंडळाला अडीच हजार अडीच हजार रुपये आपण महापालिकेकडून. गणेश महासंघाच्या वतीनं सुद्धा, आणि आता तुम्हाला अध्यक्ष बोलतील, पण गणेश महासंघाच्या वतीनं सुद्धा आणि आम्ही सुद्धा गणेश भक्त म्हणून याचा विरोध आम्ही करायला आलेलो आहे आणि हे निवेदन तुम्हाला देण्यात घेऊन आलेलो आहे. पहिल्यांदा महापालिका झाली का ह्या वर्षी? नाही, याच्या आधी सुद्धा महापालिका होती मागच्या वर्षी. या वर्षी काय म्हणून आपण कर आकारतोय? एक दुसरा विषय, आपण अ, जो अ, विसर्जन कुंड बनवतोय त्याची पै त्याचे पैसे शासनाकडून आलेले, पंधरा कोटी अठरा कोटी जे काय आलेले ते शासनाकडून आले, ते महापालिकेकडून गेले का? नाही. मग तुम्हाला त्याचं रेव्हेन्यू जनरेट करायला आहे ना दो- दोन चार वर्ष बाबा, हे बरोबर आहे का?
बिल्कुल सही बात बोलना है मैडम, हमारा बोलना यही है.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही,
मा- मॅडम ऐका, सर्वप्रथम महापालिकेत आपण टॅक्स वाढ केली, आपला टॅक्स कलेक्शनही वाढला, आपल्याकडे टॅक्स कलेक्शन अगोदर आहे. आता यानंतर जालना नाही नाही, वाढलंय वाढलंय मॅडम.
नाही, महापालिका झाल्यावर tax नाही वाढले.
आता तुम्हाला रिपोर्ट दाखवू का मी? टॅक्स पण आपला जे कलेक्शन कलेक्शनचे हे पण वाढले, टोटल जे पर्सेंटेज ऑफ कलेक्शन होता ते सुद्धा वाढलाय.
नाही, आपण ते, अ,
आणखी आणखी दुसरा, तसंच मुंबईमध्ये सर्वात मोठी जे देशाची महापालिका ते मुंबई बी एम सी आहे, करेक्ट? आता एशियात सर्व मोठी बोलू शकतो आपण त्याला, तिकडे फक्त शंभर रुपये, तर आपली जालना महापालिका आपण पंचवीसशे, म्हणजे हे ॲब्सर्ड आहे, खूप विचित्र प्रकार झाला आहे. तर माझी एकच विनंती आहे की आपण आधी काही घेत नव्हतो, तसंच आता आपण काही घेऊ नका. मागच्या वर्षी माझ्या हिशोबाने काही शंभर दीडशे रुपये काहीतरी घेतले होते, पण त्याची काही गरज नव्हती.
नॉमिनल मॅडम काहीतरी ठेवलं ना तर यांना सुद्धा देता येईल ना.
ते पण रद्द करा ना.
रिजनेबल राहील.
संपूर्ण टॅक्स रद्द करा.
मैं क्या बोल रहा, बॉम्बे में सौ रुपए चल रहा तो अपन तो कुछ भी नहीं देना चाहिए.
दूसरे
बिल्कुल नहीं लेना चाहिए.
ड वर्ग है ना मैडम.
सुविधा कोणती दे रही है?
बरं मॅडम, मॅडम ठीक आहे, ते आपण क्रेनच्या पट्ट्याला चांदीची फिल्म लावली तर वेगळी गोष्ट आहे, तुम्ही घ्या, पण असं काय नाही ना.
मॅडम, हे दोन चार महिन्याच्या नाही ना, हे फक्त आठ दिवसापुरती ना.
हे बघा.
गणपती बाप्पा
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
ऐसा दो मिनट जाएंगे, दर्शन कर लो.
दर्शन.
रोहित आओ. ऐसा ना, अरे बाबा तुम्हारे नेतृत्व.
सबको
बद्री आना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय श्रीराम.
ट्रेन में चाल
हम कौन होते
हमने आए कि
ऐसा ये सब अपने
अरे इतना बड़ा ले तो ऑफिस इतना बड़ा बनाओ ना.